सो गाईज, इकडे ही गर्दी ना लई मोठी लाईन आहे. आता आम्ही ना आमचे ना सगळे येणार आहेत ग्रुपमधले, म्हणून त्यांच्यासाठी थांबलोय. मग आता ते लोक आता खालते आलेले आहेत, तर आम्ही आता लॉकरमध्ये आमची बॅग ठेवणार आहे, म्हणून सगळं मोबाईल वगैरे सगळं त्यामध्ये टाकायचं आता. सो नंतर उतरताना मी तुम्हाला सांगते.
A few moments later.
So guys, आता आम्ही चाललोय भैरवनाथच्या मंदिरामध्ये, कारण की आमचं आता वैष्णोदेवीचं दर्शन झालं सगळं. बापरे, खूप मोठी लाईन होती, खूप टाइम लागला आम्हाला. आता आम्ही भैरवनाथाच्या मंदिरात जाणार, मग तिकडून घरी जाणार. रोपवेने जाणार होतो, पण त्याचं ऑनलाईन बंद आहे आणि ऑफलाईन पण आज बंद आहे. जर ऑनलाईन करायचं असेल तर उद्याच आम्हाला भेटणार, तर आम्ही थांबणार तर नाही आहे. सो मग आता दर्शन करून रिटर्न येऊ आम्ही. इथे मम्मी आणि हे सगळे येत आहेत. इथे सगळे वरती गेले आमचे अर्धी फॅमिली. आता आम्ही पोचू. ते मागे मम्मी पप्पा वगैरे आहे. हा, घोडे येतात, घोडे येतात. घोडे आल्यावरती साईडला व्हायचं बाबा, कारण की हे लोक आहे ना घोडेशी जोरात जातात ना, म्हणजे सांगत पण नाही म्हणून. मम्मी थांब जरा, डेंजर बाबा घोडे. आणि साईडला पायाची सॉलिड वाट लागली, दुखत. आता काय थोडे रात्री मस्त आराम करणार आणि दुसऱ्या दिवशी उद्या वगैरे आम्ही जाऊ दुसऱ्या ठिकाणी, सांगेल मी तुम्हाला ते. सो काय आता आमचं भैरव बाबाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही इथे ना आता फोटोज काढायला आलेलो आहे, दादू आणि मी. हा बघा व्ह्यू, इथं खूप सारे लोक ना फोटोज काढतात. दाखवते बघा, पूर्ण डोंगरचा इलाका आहे. मग आता हा दिसतो तुम्हाला, आमचा दादू दाखवेल बरोबर. एक हे बघा, सगळे इथे फोटो काढतात. इथून माता राणी दिसते.
अभी चश्मा लगाई ना, दीजिए वो चश्मा।
1 hour later.
तर आम्ही चाललो डान्स करायला.
इथे गेली बघा हेलिकॉप्टर. इथून आम्हाला असं जायचं आहे आता अजून. छानस डोंगर, वा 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 वा, लय भारी वाटतं इथे तर. ते माकडं आहेत. इथून आम्ही आता चाललो खाली.
माकडांना कधी काठी नाही दाखवायची.
तो खूप सारे माकडे आहेत, तुम्ही लोक सावध राहा. माझे गॉगल वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे की त्यांना जर दिसलं तर माहित, पण त्यांना काठी वगैरे कधी दाखवू नका, ते लगेच अंगावरती येतात. ते बघा, ते लगेच अंगावरती. त्यांना असं वाटतं की त्यांना मारतायत, पण कशाला दाखवायचं, बिचारे का बसलेत ना. सो आता मी चाललो खाली. झालं आमचं सगळं व्यवस्थित दर्शन झालं. उद्याचं मी तुम्हाला दाखवेल काय असेल काय नाही. ओके, सगळं व्यवस्थित झालेलं आहे व्यवस्थित. आता हे बघा, एवढं अजून खाली जायचं आम्हाला. हे बघा गाईज, पूर्ण ना ढग असं ना जमा झालेले आहेत. आणि आता इथे ना पाऊस पडलेला थोडासा, म्हणजे पाऊस चालू होता थोडा थोडासा. गाईज, हा व्ह्यू बघा किती सॉलिड आहे, पूर्ण सगळं छोटं छोटं दिसतंय.
A few moments later.
So guys, हे आहे अर्ध कुमारी देवीचं मंदिर. आता आम्ही इथे पोचलेलो आहे.
जसं मी तुम्हाला दाखवलं ना टप्प्या टप्प्याने, तसं किती आम्हाला टाइम लागलेला आहे आणि सगळ्यांची ना बॅटरी डाऊन झालेली आहे.
खूपच झालीये, सगळे लो झाले, कोणाकडेच पेट्रोल नाहीये.
ही आमच्या आधी येऊन बसली होती आणि आता आम्ही लोक पोचलो, मी, पप्पा, दोघं मावशी आणि मम्मी. आता बघू.
आता घोडे करायचे येणार आहे, खाली जायचे आणि झोपून जायचं.
हे घोड्या, ही घोड्याने आले ना, घोड्याने जाणार आहे आता परत.
दोनदा या गोळ्या घेतल्या.
सो दाखवेल, नाही तर फोनला चार्जिंग पण कमी, सो दाखवेल मी जर पॉसिबल झालं तर. सो गाईज, आता आम्ही ना आमच्या ना रूमच्या इथे पोहोचलोय आणि आमचा आवाज का आमचं सगळंच आता डाऊन झालेलं आहे. सकाळी जास्त मस्त जोश जोशमध्ये गेलो आणि आता पूर्ण हवा टाईट झाली आहे. खूप पाय दुखतायत, खूप म्हणजे खूप जास्त. पण दर्शन वगैरे मस्त झालं, सगळं दर्शन झालं. वैष्णोदेवीचं झालं, कालभैरवचं झालं. कालभैरवच आहे ना त्यांचं मंदिर? हां, सगळं व्यवस्थित झालं आणि खूप चाललो यार, जिंदगी मी पहिल्यांदा एवढी चालली. <laughs> सो आजचा लास्ट डे आमचा इकडे जम्मूमध्ये. उद्या आम्ही दुसरीकडे जाणार आहे, तुम्हाला दाखवेल. एकदा हे बघून घ्या लास्टचा नाईटचा व्ह्यू. आणि आता आम्ही चाललो. खूप पाय दुखतात आता आमचे सगळ्यांचीच. आई ग, आत्ता वाजलेत किती माहिती? 12, 12 12:30 झालेत. हां, 12:30 झालेत. 12:30 वाजता आम्ही रिटर्न आलो. काल आम्ही किती वाजता गेलेलो? 4 वाजता, 2 वाजता आम्ही उठलो, 3:30 4 वाजता आम्ही गेलोय आणि आता येतोय. ए बॅग घे, बॅग घे पहिले.